चैत्र शुद्ध कामदा एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये लाखो भाविकांनी हजेरी लावली असून संपूर्ण पंढरी भक्तिरसात न्हावून गेली आहे. आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री या चार प्रमुख वाऱ्या असून त्यापैकी चैत्री वारीलाही मोठं महत्त्व आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांना 7 ते 8 तास तर मुखदर्शनासाठी 2 तास प्रतीक्षा करावी लागते. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांसह विविध संतांच्या पालख्या मंदिर परिसरामध्ये दाखल झाल्या आहेत. टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिरसात न्हालेल्या वारकऱ्यांनी संपूर्ण पंढरी दुमदुमून टाकली आहे. गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली असून वाहतूक नियंत्रण, आरोग्य सुविधा आणि स्वच्छता व्यवस्थेकडे विशेष लक्ष देण्यात येत आहे. लाखो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि भक्तिमय वातावरणामुळे संपूर्ण पंढरपूर आध्यात्मिक आनंदानं न्हाल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.